नमस्कार, मी प्रियंका, Shankhanaad News चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहूयात आजच्या काही मुख्य बातम्या.
लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात अर्ज भरण्याची मुदत काल संपली. या टप्प्यात राज्यातल्या 13 मतदारसंघांमध्ये 397 उमेदवारांचे 512 अर्ज दाखल झाले आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघात 42 अर्ज दाखल झाले. दिंडोरी 29, नाशिक 56, पालघर 26, भिवंडी 48, कल्याण 45, ठाणे 43, उत्तर मुंबई 32, उत्तर पश्चिम मुंबई 33, उत्तर पूर्व मुंबई 42, उत्तर मध्य मुंबई 45, दक्षिण मध्य मुंबई 41 तर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून 30 अर्ज दाखल झाले आहेत. या सर्व मतदारसंघात आज अर्जांची छाननी होणार असून 6 मे पर्यंत अर्ज मागे घेता येणार आहेत. हे टप्प्यात मतदान 20 मे रोजी होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या मतदारसंघासाठी 1717 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये महाराष्ट्रातल्या 11 लोकसभा मतदारसंघातल्या 298 उमेदवारांचा समावेश आहे. निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात प्रचारासाठी आता अखेरचे 2 दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे राजकीय पक्ष आणि उमेदवारांच्या प्रचाराला वेग आला आहे. आंबेडकरी चळवळीतील ठाण्यावाघ, नामांतर प्रणेते, माजी परिवहन राज्यमंत्री तथा पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष गंगाधर गाडे वय 85 वर्ष यांचे आज शनिवारी पहाटे 4 वाजता दीर्घ आजाराने येथील एशियन हॉस्पिटलमध्ये निधन झाले. त्यांच्या निधनाने आंबेडकरी चळवळीतील धगधगता ज्वालामुखी शांत झाला आहे. गाडे यांचे पार्थिव रविवार दिनांक 5 मे रोजी दुपारी 12 ते 4 दर्शनासाठी ठेवण्यात येईल. राज्यातील धरणात अवघा 29%च पाणीसाठा आहे. जलसंपदा विभागाच्या आकडेवारीने राज्यात चिंता वाढली आहे. नागपूर विभागात अवघा 40%च पाणीसाठा आहे. अमरावती विभागात 44% तर मराठवाड्यात अवघा 13% पाणीसाठा आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज कोकणात येत आहेत. भाजप महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ ते आज 4 मे रोजी सभा घेणार आहेत. कणकवलीतील उपजिल्हा रुग्णालयासमोरच्या मैदानावर ही सभा आहे. राज ठाकरे यांच्याकडून महायुतीच्या उमेदवारासाठी घेतलेली ही पहिली प्रचारसभा ठरेल. सभेत ते काय बोलतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कोकणाचे वैशिष्ट्य असलेल्या आंबा पिकासाठी स्वतंत्र मंडळ स्थापन करण्याचं काम लवकरच केलं जाईल. तसेच रत्नागिरीत 120 कोटी रुपये खर्चून मासेमारी बंद उभारण्याचं काम हे सुरू आहे. कोकण रेल्वेचा विद्युतीकरणही आपल्या सरकारने पूर्ण केला, म्हणूनच विकासाकरिता पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांचे सरकार स्थापन होण्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्गवासियांनी नारायण राणे यांना निवडून द्यावे असे आवाहन देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी केलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि भाजपचे नेते नारायण राणे यांच्या प्रचारासाठी शहा यांची आज दुपारी रत्नागिरीतील जवाहर मैदानावर सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते.
फक्त ठराविक लोकांना इंजिनिअरिंग, मेडिकल कॉलेज आणि शाळा देऊन त्यांचीच गरिबी काँग्रेसने हटवली आणि जनतेला वाऱ्यावर सोडल्याचा आरोप केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केला. ते लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे भाजप उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ बोलत होते. याप्रसंगी माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्यासह भाजप नेत्यांची मंचावर उपस्थिती होती. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी कालपासून 2 दिवसांच्या कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात हुपरीतील हुतात्मा स्मारक मैदानावर जाहीर सभा घेतली. गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत आज महायुतीचा मेळावा होईल. त्यानंतर ते हेलिकॉप्टरने पंढरपूरकडे रवाना होतील. छत्रपती संभाजीनगरच्या किराडपुरा भागातील रोशन मशिदीजवळील गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. या स्फोटात 3 वर्षांच्या मुलीचा मृत्यू झाला असून 4 जण जखमी झाले आहेत. स्वयंपाक करताना गॅसचा भडका झाला आणि सिलेंडरचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. शहराच्या जिन्सी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली. अमरावतीमधील तिवसा उपजिल्हा रुग्णालयातील भरती असलेल्या रुग्णांना सलाईनमुळे उलट्याचा त्रास झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अनेक रुग्णांच्या उलट्या थांबत नसल्यामुळे नातेवाईकांकडून रुग्णालय प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला जात आहे. हा नेमका काय प्रकार आहे याची चौकशी सुरू आहे. राज्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पाचव्या टप्प्यातील मतदान 20 मे 2024 रोजी होणार आहे. यासाठी राज्यातील 13 लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या दिवसापर्यंत एकूण 397 उमेदवारांचे 512 अर्ज दाखल झाले असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आली आहे. पाचव्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत धुळे लोकसभा मतदारसंघात 30 उमेदवारांचे 42 अर्ज, दिंडोरी 20 उमेदवारांचे 29 अर्ज, नाशिक 39 उमेदवारांचे 56 अर्ज, पालघर 17 उमेदवारांचे 26 अर्ज, भिवंडी 41 उमेदवारांचे 48 अर्ज, कल्याण 34 उमेदवारांचे 45 अर्ज, ठाणे 36 उमेदवारांचे 43 अर्ज, मुंबई उत्तर 25 उमेदवारांचे 32 अर्ज, मुंबई उत्तर पश्चिम 29 उमेदवारांचे 33 अर्ज, मुंबई उत्तर पूर्व 34 उमेदवारांचे 42 अर्ज, मुंबई उत्तर मध्य 39 उमेदवारांचे 45 अर्ज, मुंबई दक्षिण मध्य 32 उमेदवारांचे 41 अर्ज, मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघात 21 उमेदवारांचे 30 अर्ज दाखल झाले आहेत. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांना सर्वोत्कृष्ट लोकनेत्यासाठी न्यूज मेकर्स अचिव्हर्स पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला. धर्मराव बाबा आत्राम यांनी गडचिरोलीतील लोकांचा लाडका नेता कसा बनला या जीवन संघर्षाची कहाणी यावेळी स्टेजवर आत्राम यांनी सांगितली.
ते म्हणाले, नक्षलवाद्यांनी मला 17 दिवस कसे ओलीस ठेवले होते, यात नवसंजीवनी मिळाली असल्याचे धर्मराव बाबा आत्राम यांनी सांगितले. यावेळी हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांनी 1400 किलोमीटरचा प्रवास केला. हा सन्मान मिळाल्याने त्यांना खूप आनंद झाला असल्याचे सांगितले. त्यांनी गडचिरोलीतील 5000 कुटुंबांना खाणकामात रोजगार उपलब्ध करून दिला असून भविष्यातही ते आपल्या गावातील लोकांच्या कल्याणासाठी व रोजगारासाठी कार्यरत राहणार आहेत. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त 1 मे रोजी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृहात 16व्या न्यूजमेकर्स अचिव्हर्स अवॉर्डचे आयोजन करण्यात आले होते. वैदेही तामनतर्फे आयोजित या कार्यक्रमात धर्मराव बाबा आत्राम यांच्यासह अनेक कर्तृत्ववान यांचा गौरव करण्यात आला. या महान नेत्याच्या चरित्रावरील धर्मराव बाबा आत्राम दिलो का राजा हा चित्रपटही तयार झाला आहे. हे 17 दिवस नक्षलवाद्यांच्या तावडीत घालवणे त्यांना किती कठीण गेले असावे, या संपूर्ण प्रवासाचे चित्रण या चित्रपटात करण्यात आले आहे. विदर्भातील पॅथॉलॉजी डॉक्टरांची संघटना असलेल्या Vidarbha Association of Pathologist and Microbiologist VAPMच्या नव्या कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ रविवार 5 मे रोजी सकाळी 10 वाजता रामदासपेठ येथील हॉटेल सेंटर पॉईंट येथे आयोजित करण्यात आला आहे. VAPMच्या नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर मनीषा मिश्रा ह्या त्यांच्या नवनिर्वाचित कार्यकारिणीसोबत पदाची शपथ घेतील. यावेळी डॉक्टर आनंद पाठक हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहतील. सदर समारंभाला संस्थेच्या पदाधिकारी व सदस्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यात चिखली मेहकर मार्गावर ST बस आणि एका खाजगी बसचा भीषण अपघात झालाय. यामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाला तर 25 प्रवासी जखमी झाले आहेत. या बसमध्ये एकूण 44 प्रवासी होते अशी माहिती आहे. जखमींपैकी 7 जणांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ओव्हरटेक करताना ही धडक बसली असून वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. पाकिस्तानच्या सिंध प्रांतातून शुष्क व उष्ण वारे राजस्थानात येतात, तिकडून ते आपल्याकडे येतात. अंग भाजून काढणारे ऊन सध्या आहे. रणरणते ऊन आणि रखरखते वातावरण यात स्वतःच्या आणि झाडाच्या सावलीचीच काय ती सोबत, निदान ती तरी सोडून जात नाही. पण येत्या 31 मे पर्यंत राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी सावली सोबत सोडणार आहे. मे महिन्यात सूर्य डोक्यावर आल्याने तापदायक ठरत आहे. उद्धव ठाकरेंची काय औकात आहे, मी मनात नुसते आणले ना तरी बरेच काही करू शकतो. रुग्ण आहात तसेच राहावे, माझ्या रस्त्यात येऊ नये, पोलीस संरक्षण घेऊन धमक्या देऊ नये, असे नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंना इशारा दिला आहे. मी केवळ मनात आणले तरी बरेच काही करू शकतो, माझ्या रस्त्यात येऊ नको, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. महाराष्ट्रातील व्यावसायिकांनी एकत्र येऊन एकमेकांच्या व्यवसाय वाढीसाठी विचार व कृती करण्यासाठी प्रेरणा देणाऱ्या Saturday Club Global Trust Nagpur चॅप्टरच्या अध्यक्षपदी नोबल इन्फ्राटेकचे संचालक श्री बागेश महाजन यांची तर विदर्भ समन्वयक म्हणून श्री प्रफुल्ल हातगावकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शनिवारी सिव्हिल लाईन्स येथील चिटणवीस सेंटर येथे आयोजित रेग्युलर मीटिंगमध्ये त्यांनी पदभार स्वीकारला. यावेळी सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्टचे deputy secretary general Shri Subhash Gore, MSMEचे सहाय्यक संचालक श्री राहुल कुमार मिश्रा, नागपूर चॅप्टरचे सचिव अश्विनी ऋषी, कोषाध्यक्ष श्री शरद अरसडे उपस्थित होते. सोलापूर शहराला स्मार्ट बनवण्यासाठी सुरू असलेल्या विकास कामांसाठीच्या पाईपांना आग लागल्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेत सरकारी मालमत्तेचे लाखोंचे नुकसान झाल्याची माहिती आहे. सोलापूर शहरातील बार्शी रोडवर ठेवण्यात आलेल्या प्लास्टिक पाईपांना आज शनिवारी दुपारच्या सुमारास भीषण आग लागल्याने खळबळ उडाली होती. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत विविध कामांसाठी लागणारे हे पाईप एकाच ठिकाणी ठेवण्यात आले होते. या पाईपांना भीषण आग लागल्यानंतर धुराचे लोट संपूर्ण शहरात पसरल्याचे दिसून आले. त्यामुळे नेमकं कुठे आणि कशाला आग लागली याची चर्चा सोलापूर शहरात सुरू झाली होती. आगीच्या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी रवाना झाल्या असून त्यांच्याकडून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न केले जात आहेत. विशेष म्हणजे स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत ठेवण्यात आलेल्या पाईपांना यापूर्वी होम मैदान परिसरात देखील आग लागली होती. मात्र काही दिवसांपूर्वी हे पाईप बार्शी रोडवरील भोगाव परिसरात ठेवण्यात आले, पण तिथेही आज पुन्हा या पाईपांना आग लागल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान या आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून आग विझवण्याचे प्रयत्न युद्ध पातळीवर सुरू होते. भारतीय हवामानशास्त्र विभाग IMD आणि Indian National Centre for Ocean Information Service INCOIS यांच्याद्वारे प्राप्त माहितीनुसार आज शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी सकाळी 11:30 वाजेपासून ते रविवार दिनांक 5 मे 2024 रोजी रात्री 11:30 वाजेपर्यंत 36 तासांच्या कालावधीत समुद्रात भरतीच्या वेळी अधिक उंच लाटा उसळण्याची शक्यता वर्तवली आहे. हा इशारा लक्षात घेता समुद्र किनारपट्टी परिसरात तसेच सखल भागांमध्ये या उसळणाऱ्या लाटांचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर बघत राहा शंखनाद, आवाज सत्याचा. नमस्कार.